लक्ष्मण हाके, माझं ओपन चॅलेंज आहे, ओपन ओपन माझं चॅलेंज, शेतकऱ्याच्या पट्ट्याचं चॅलेंज तुम्ही स्वीकारा. लक्ष्मण हाके, जर इतिहासात वाघ्या कुत्रा होता हे जर तुम्ही सिद्ध केलं तर हा पट्ट्या फासावर जायला तयार आहे. पण जर का इतिहासात वाघ्या कुत्रा नव्हता हे जर मी सिद्ध केलं तर तुम्ही काय करणार? हाके, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त एकच करा, मीडियाच्या समोर येऊन काल्पनिक बोगसगिरी, दंतकथा आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी मीडियाच्या समोर यायचं फक्त बंद करा. हा, आला कॅमेरा समोर, मीडिया समोर आली, काही बोलायचं, हा प्रसिद्धीसाठी काही बोलायचं, काय लावलंय? अरे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी मीडिया समोर येते, कॅमेऱ्या समोर आहेत, इतिहासाची बदनामी करायची का मग? हा लक्ष्मण हाके, छत्रपतींचा इतिहास बदनाम करायचं, महापाप करायचं काम तुम्ही करू नका. छत्रपतींच्या इतिहासाची बदनामी महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी सहन करणार नाही. हा काय सांगता तुम्ही? इतिहासामध्ये वाघ्या कुत्रा होता? हाके, कुठलाही दंतकथा, पारावरच्या गाव गप्पा म्हणजे इतिहास नसतो. इतिहासाला वास्तव बोलावं लागतं. तुमच्याकडे मीडिया येते कशासाठी? ह्या असल्या गोष्टी सांगायला? वाघ्या कुत्रा इतिहासात नव्हता, रायगडावरचा वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा आहे. वाघ्या कुत्रा इतिहासात नव्हता याचा पुरावा मी सांगतो, पुरावा देऊन बोलतो. पण त्याच्या अगोदर लक्ष्मण हाके, या लक्ष्मण हाकेचं स्टेटमेंट काय होतं ते स्टेटमेंट तुम्हाला पाहावं लागेल अगोदर. लक्ष्मण हाके असं म्हणतो की आम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू, आम्ही कोर्टामध्ये जाऊ आणि कुठल्याही प्रकारे आम्ही रायगडावरचा वाघ्या कुत्रा हटवू देणार नाही. हे लक्ष्मण हाकेने केलेलं मीडियासमोरचं विधान आहे. हे विधान हाकेने का केलं? ज्यावेळेस युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी आपली भूमिका मीडियासमोर स्पष्टपणे सांगितलं की रायगडावरचा वाघ्या कुत्रा इतिहासामध्ये नव्हता, रायगडावरती वाघ्या कुत्रा नव्हता, रायगडावरच्या वाघ्या कुत्र्याला कुठलाही संदर्भ नाही, त्यामुळे 31 मेच्या अगोदर रायगडावरचा वाघ्या कुत्रा काढावाच लागेल, हे युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगितलं. आणि मग यावेळेस लक्ष्मण हाके बिळातून बाहेर पडला आणि मग हाकेने मीडियाच्या समोर काय सांगितलं? काय सांगितलं हाकेनं? हाके मीडियाच्या समोर म्हणतोय की रायगडावरचा वाघ्या कुत्रा कदापि हटू देणार नाही, आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू, आम्ही कोर्टात जाऊ. अरे बाबा, कोर्टात जा ना तू, पण कुठल्या पुराव्यावर? जो वाघ्या कुत्रा इतिहासामध्ये नव्हताच, खोटा आहे. रायगडावरचा वाघ्या कुत्रा खोटा आहे, खोटा. याला कुठलाही इतिहासाचा आधार नाहीये. ती एक कल्पना आहे, दंतकथा आहे, गावगप्पातून तयार झाल्या गोष्टी आहेत त्या. मग कुत्रा का नव्हता?
छत्रपती शिवरायांचा रायगड किल्ल्यावर कुठलाही कुत्रा नव्हता. छत्रपती शिवरायांचा रायगड किल्ल्यावरती वाघ्या नावाचा कुत्रा नव्हता. पण या हरामखोरांनी इतिहासामध्ये काय सांगितलं? ज्यावेळेस महाराजांचं निधन झालं आणि मग त्यावेळेस रायगडवरती एक कुत्रा आला, त्याचं महाराजांवरती प्रेम होतं, त्याने मग चितेमध्ये उडी मारली आणि तो मेला. अरे चितेमध्ये एखादा कुत्रा जाऊन उडी मारतो का? इंग्रजांनी पुरावे शोधलेत, इंग्रजांनी ते हाडे गोळा केले होते त्या समाधी खालचे, तिथं कुठल्याही प्रकारे कुत्र्याची हाडे सापडली नाहीत, कुठल्याही प्रकारचा कुत्रा नव्हता. निव्वळ निव्वळ छत्रपतींच्या इतिहासाची बदनामी केली. याला कुठलाही इतिहासाचा आधार नाहीये. हे काय आम्ही पुरावे देऊन बोलतो. हाकेसारख्या पोकळ गप्पा मीडियासमोर प्रसिद्ध व्हायला येत नाहीत. आम्ही वास्तव बोलतो, आम्ही कष्ट बोलतो, आम्ही इतिहास बोलतो. काय इतिहास आहे मग वाघ्या कुत्र्याचा? सगळा इतिहास सांगतो मी तुम्हाला, पुरावा देऊन बोलतो. पुरावा ऐका. रायगडावरचा वाघ्या कुत्रा संभाजी ब्रिगेडने 1 ऑगस्ट 2012 रोजी उखडून टाकला होता. शिवछत्रपतींचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांना बदनाम करणारे फोला पोपटासारखे उडून जातील. रायगडावरचा वाघ्या कुत्रा ही सुद्धा छत्रपतींच्या इतिहासाची बदनामी आहे. रायगडावरचा वाघ्या कुत्रा शिवरायांच्या इतिहासाच्या बदनामीतलं एक काल्पनिक पात्र आहे. ब्राह्मणी इतिहासातून पुढं आलेले हे पात्र आहे. काय वाघ्या कुत्रा इतिहास? वाघ्या कुत्रा, वाघ्या कुत्र्याचा जन्म हा गाव गप्पातून निर्माण होणाऱ्या दंतकथेतून वाघ्या कुत्र्याचा जन्म झालेला आहे. ही दंतकथा म्हणजे वाघ्याच्या अस्तित्वाचा पुरावा ठरविला जात आहे. पुरावा भक्कम ठरवण्यासाठी लबाडीने रचलेल्या बनावट कहाण्यांचा आधार घेतला जातो. बघा, वाघ्याला हिरो करण्यासाठी शिवरायांच्या चितेत वाघ्या कुत्र्याला हिरो करण्यासाठी शिवाजी राजांच्या चितेत वाघ्या कुत्र्याने उडी मारल्याची एक काल्पनिक कहाणी रचली गेली आणि त्याची नियुक्ती मनुवाद्यांनी त्या ठिकाणी रायगड किल्ल्यावरती वाघ्याच्या रूपाने केली. पण हा वास्तव इतिहास नाहीये. मनुवादी इतिहासकार म्हणतात वाघ्या कुत्रा शिवरायांच्या सोबत होता. हा, अरे मग शेवटच्या 2 वर्षामध्ये जर वाघ्या नावाचा कुत्रा पूर्ण काळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत होता तर वाघ्या कुत्र्याने ज्या अण्णाजी दत्तोनं स्वराज्य द्रोह केला त्या अण्णाजी दत्तोला चावायला पाहिजे होतं ना, बरोबर आहे की नाही? रायगडावरती कपट कारस्थान झाल्यावरती वाघ्या कुत्र्याने त्यांचा चावा घेतला पाहिजे होता. आणि छत्रपती संभाजी महाराज यांना ज्यांनी छळलं त्या रामखोरांना वाघ्या कुत्र्याने त्यांचा चावा घेतला पाहिजे होता नाही?
मग तोच वाघ्या कुत्रा जर रायगड किल्ल्यावरती होता तर रायगड किल्ल्यावरती छत्रपतींना त्रास देणारे अण्णाजी दत्तो, रावजी सोमनाथ, मोरोपंत पिंगळे आणि त्याच्या साथीदारास ज्या हरामखोरांनी राज्यद्रोह केला त्यांना चावल्याचे, फाडल्याचे इतिहासामध्ये उदाहरण आहे का? बिलकुल नाही. वाघ्या कुत्रा जर शिवरायांचा अशा प्रकारचा पाळीव कुत्रा असता तर त्याने महाराजांना ही सर्व कट कारस्थान करणारे हरामखोर त्यावेळी शोधून दिले असते ना, बरोबर आहे की नाही? मी पुराव्यानिशी बोलतो, मी पोकळ गप्पा लक्ष्मण हाके सारख्या सांगत नाही, इतिहास बोलतो, इतिहास. हा पुरावा आहे माझ्या हातामध्ये आणि पुरावा देऊनच बोलतो मी. आणि जर छत्रपतींचा कुत्रा होता, छत्रपती शिवरायांचा वाघ्या नावाचा कुत्रा रायगड किल्ल्यावर जर असता तर त्या कुत्र्यासाठी महाराजांनी एखादी शेड मारला असतं, एखादी रूम बांधली असती शिवकालीन, जी आज आम्हाला बघायला भेटली असती. वाघ्या कुत्रा छत्रपतींचा नव्हता, त्याला कुठलाही इतिहासाचा आधार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसमाधीचा ज्या वेळेस जीर्णोद्धार करायचा होता आणि मग इंग्रज शासन आणि अधिकारी त्यावेळेस प्रयत्नशील होते. इंग्रज अधिकारी लिहितात, आम्ही इंग्रज लोक इंग्रज देशाच्या अस्मितेसाठी प्राणार्पण करणाऱ्या सैनिकासह घोड्याचे सुंदर स्मारक बांधतो, पण जगाला हादरविणाऱ्या एका श्रेष्ठ छत्रपती शिवाजींचे साधे स्मारकही भारत बांधू शकला नाही. आणि मग हे कोण लिहित आहे? इंग्रज लिहितात. काय म्हणतात? अरे आम्ही इंग्रज लोक इंग्रज देशाच्या अस्मितेसाठी प्राण देणाऱ्या सैनिकासह घोड्याचे स्मारक बांधतो, पण त्याच भारतामध्ये एवढा मोठा छत्रपती शिवाजी राजांसारखा राजा होऊन गेला, त्या छत्रपती शिवाजी राजाचं स्मारक या भारत देशामध्ये नसावं ही खंत इंग्रजांनी बोलून दाखवली, इंग्रजांनी. आणि मग त्यासाठी इंग्रजांनी 1921च्या दरम्यान रायगड किल्ल्याची सर्व माहिती गोळा केली. मुंबईच्या गव्हर्नरने रायगडच्या जिल्हाधिकाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज समाधी जीर्णोद्धारासाठी निधी दिला, नकाशे तयार करून काम करण्यास सांगितले. अशा रीतीने इंग्रजांचा सन 1925च्या जानेवारीत शिवसमाधी जीर्णोद्धार काम पूर्ण केले होते. स्थानिक काही शिवप्रेमी त्यासाठी थोडाफार हातभार लावणार होते आणि त्यांनी लावला होता. बघा आता पुढे आहे का, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज व एका महाराणीच्या समाध्यांचा जीर्णोद्धार केला होता. या कामास तेव्हा बाग टिळकांनी स्थापन केलेल्या रायगड स्मारक मंडळाचा विरोध होता. 1926 मध्ये याच मंडळींनी शिवाजी स्मारक मंडळाच्या माध्यमातून काम करण्यासाठी हालचाली केल्या. निधीसाठी मान्यवरांकडे गेले. छत्रपती शिवाजी समाधी पूर्ण झाली होती. पुढे आहे का आता, त्यामुळे काहीच काम नव्हते. बघा 1926 मध्ये शिवाजी स्मारक मंडळाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं काम सुरू झालं केव्हा? 1926 मध्ये. निधीसाठी काही मान्यवरांकडे गेले. छत्रपती शिवाजी महाराज नंतरच्या कालावधीमध्ये समाधींची पूर्ण झाली. कोणाची? छत्रपतींची. बघा, सुरुवात केव्हा केली? 1926ला. समाधीचं काम पूर्ण झालं आणि काम पूर्ण झाल्यावरती काहीच काम नसल्यामुळे कुणीतरी ह्या हरामखोर मनुवाद्यांनी डोकं लावलं. बघा, यांनी काय केलं? राम गणेश गडकरीच्या राजसन्यास नाटकातील वाघ्या कुत्र्याचं शेपूट धरलं आणि त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी वाघ्या नावाचा कुत्रा होता की ज्या कुत्र्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चितेमध्ये उडी मारली आणि स्वतःचं त्या ठिकाणी त्यानं बलिदान दिलं असं त्या ठिकाणी सांगितलं. बघा, आता पुढे काय झालं मग? हा वाद ज्यावेळेस बाहेर पडला त्यावेळेस इंग्रजावर ब्राह्मण आणि मनुवाद्यांनी दबाव आणला होता. मग इंग्रजांनी काय केलं? इंग्रजांनी त्या समाधीखालील हाडांचे व राखेचे नमुने गोळा केले. इंग्रज हुशार होते. इंग्रज सहजासहजी ऐकू गोष्टीवरती विश्वास टाकत नव्हते. इंग्रजांनी काय केलं? ज्यावेळेस ब्राह्मणांनी इंग्रजावर दबाव टाकला त्यावेळेस इंग्रजांनी त्या समाधीच्या खालचे हाडाचं आणि राखेचं नमुनं गोळा केलं आणि ते नमुनं गोळा करून तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबोरेटरी कलकत्त्यास पाठवले. पुढे ऐका, वर्षानंतर राख आणि हाडाचे पुरावे आले, त्या ठिकाणी रिपोर्ट आला आणि तो अहवाल सांगतो की त्या ठिकाणी असणारे राख आणि हाड याचा ज्यावेळेस त्या लॅबमध्ये रिपोर्ट आला तो रिपोर्ट सांगतो की या ठिकाणची आढळून आलेले हाडे आणि राख हे कुठल्याही कुत्र्याचे नसल्याचे त्या ठिकाणी सिद्ध झाले. पण त्यावेळेस काय झालं मग? त्यावेळेस असं झालं की स्मारक मंडळ अडून बसलं आणि राजर्षी शाहू महाराजांचे त्याच वेळेस काय झाला, मृत्यू झाला होता. मग त्यावेळेस इतर कोणी पुढे आलं नाही. मग बघता बघता 10 वर्ष निघून गेले. किती गेले? 10 गेले. आणि 1936 मध्ये कारस्थान पूर्ण होऊन शिवद्रोही लोकांनी त्या ठिकाणी एक टप्पा बांधकाम पूर्ण करून वाघ्या नावाचा कुत्र्याचा पुतळा त्या ठिकाणी बसवला. हा पुतळा कोणी बसवला? हा पुतळा बसवला अलिबागच्या करमकर हे अत्यंत प्रसिद्ध असणाऱ्या शिल्पकाराने हा पुतळा बसवला. पण त्या करमकरांना आतल्या गोष्टींची माहिती नव्हती. ब्राह्मणी स्मारक मंडळाने करमकरांना त्यावेळेस अंधारात ठेवलं होतं. आणि मग 1901ला काय झालं? छत्रपती शिवाजी महाराज आणि मग पुन्हा 1901 साली छत्रपती शिवाजी महाराज यांचं संपूर्ण शिवचरित्र, मराठी भाषेतलं पहिलं शिवचरित्र कृष्णदास गुरुवर्य अर्जुनराव कृष्णराव कदम केळुसकर यांनी पूर्ण केलं. तेव्हा 1901 साली मराठी भाषेतलं पहिलं शिवचरित्र आहे. मग वाघ्या कुत्राचा इतिहासामध्ये होता तर मराठीतील पहिलेच उत्तम शिवचरित्र ज्यांनी लिहिलं त्यांनी त्या शिवचरित्रामध्ये वाघ्याचा उल्लेख करायला पाहिजे होता. पण गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकरांनी त्या मराठी भाषेतील पहिल्या पहिल्या चरित्रामध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख केला नाही. केळुसकरांनी शिवचरित्र लिहिताना हजारो पुरावे पाहिले, हजारो भयंकर अभ्यास केलाय, पण हा अभ्यास करून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी त्यांच्या त्या शिवचरित्रामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला नाहीये. मग पुढे काय झालं, महादेव गोविंद रानडे यांचे राईज ऑफ मराठा पॉवर हे इंग्रजी इतिहासाचे पुस्तक प्रकाशित झाले. यात दादोजी कोंडदेव, समर्थ रामदास स्वामी अथवा समर्थाचं श्वान वाघ्या याचा उल्लेख नव्हता. आता याच्यामध्ये दादोजी काल्पनिक आहे, <clears throat> म्हणजे आज गुरुपदी बसला ह्या दादोजी कोंडदेवला अजिबात नाही. छत्रपतींचा गुरु हा दादोजी कोंडदेव नव्हताच. हे ब्राह्मणी व्यवस्था हो, यांचं लिखाण आहे. यांच्या हातामध्ये कागद होते, पेन यांच्यामध्ये हाता होता, आमच्या हातामध्ये फक्त तलवारी होत्या आणि आम्ही यांच्या लिखाणाची बळी पडलो आहेत. पण हा इतिहास नाही, इतिहास यांनी बदनाम केलाय, बदनाम. बघा आपला विषयावरती येऊया आपण. 1905 मध्ये चिग गोगटेने रायगडावरती पुस्तक लिहून कुत्र्याचा पहिल्यांदा उल्लेख केला. कोणी? वाघ्या कुत्र्याचा पहिला उल्लेख हा 1905 मध्ये चिग गोगटेनं रायगड किल्ल्यावरती एक पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकामध्ये वाघ्या कुत्र्याचा पहिला उल्लेख चिग गोगटे याने केला. केव्हा केला? 1905 साली केला. 1916 मध्ये राम गणेश गडकराने समर्था घरीचे शान म्हणलेले आहे. समर्थ म्हणजे रामदास. बघा, समर्थ म्हणजे कोण? रामदास. समर्थ म्हणजे रामदास. म्हणजे रामदासाने हा कुत्रा थोरले छत्रपती शिवाजी महाराज यांना भेट दिला होता असे म्हणता येऊ शकते. अशा प्रकारे चुकीचा, काल्पनिक, अनैतिहासिक, कुठलाही पुरावा नसताना अतार्किक लिखाण शिवचरित्रात नसलेला वाघ्या नावाचा कुत्रा शिवद्रोह्यांनी रायगड किल्ल्यावरच महाराजांच्या समाधीपेक्षा उंच बांधकाम करून 1936 मध्ये बसवला. वाघ्या कुत्र्याचा पहिला उल्लेख कुणी केला आहे? गोगटेनं. केव्हा? 1905 साली. आणि पुढे गडकरीनं 1916 मध्ये राजसन्यास नावाचं नाटक लिहिलं, ज्या राजसन्यास नाटकामध्ये छत्रपतींची बदनाम केले, छत्रपती संभाजीराजांना बदनाम करण्याचा महाकुटील डाव या राम गणेश गडकऱ्याने केलेला आहे. आणि याच राम गणेश गडकऱ्याच्या 1916 मध्ये राजसन्यास नाटकामध्ये काल्पनिक वाघ्या नावाचा कुत्रा आला आहे. बघा, या कुत्र्याचं वर्णन करताना गडकरी काय लिहितो राजसन्यासमध्ये? राजसन्यासमध्ये राम गणेश गडकरीने काय लिहिलंय?
इतिहास नाहीये हा. हा गडकरी लिहितोय राजसन्यास नाटकामध्ये, जो खोटं धादांत खोटं बोलतोय. अरे ह्याचं लिखाण कसं आहे? लिखाण कसं केलंय राम गणेश गडकरीनं? शुद्धीत केलंय की बेशुद्धीत केलंय? हा संशोधनाचा भाग आहे. जळत्या चितेमध्ये उडी मारून कुत्रा जळून प्राण देणे अशक्य आहे. भावनिक पातळीवर माणूस मृत व्यक्तीच्या प्रेतास धरून ओक्साबोक्सी रडू शकतोय. भावनिक पातळीवरती आपल्या घरातला एखादा व्यक्ती, नातेवाईकातला एक व्यक्ती मेला तर भावनिक पातळीवरती मनुष्य रडू शकतो, पण त्याच ठिकाणी त्या चितेमध्ये कुणी उडी मारत नाही. तर तो प्राणी कसा उडी मारू? आणि प्राण्याने उडी मारली तो तासभर प्राणी त्या चितेत थांबेल कसा? वाघ्या कुत्र्यावरून मराठा धनगर वाद पेटवण्याचं महाकुटील कट कारस्थान या महाराष्ट्रामध्ये काही राजकीय कपट कारस्थान करणारे लोक करतात. मराठा धनगर वाद पेटण्यास संबंधच येत नाही, पण धनगरांच्या मनामध्ये हे घातलं जाते. वाघ्या कुत्र्याविषयी धनगर समाजाची सहानुभूती मिळवायची आणि मराठा धनगर वाद पेटवण्याचा कुटील डाव या महाराष्ट्रामध्ये आखला जातोय. होळकरांना सन 1936 मध्ये रायगडावर वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी बांधण्यासाठी पैसे देण्याचे कारण काय? त्यांनी या समाधीस भेट देण्याची नोंद नाहीये. वाघ्या कुत्रा धनगर समाजाच्या अस्मितेचे प्रतीक कसं काय ठरू शकते? ठरत असल्यास 1936 पासून धनगर समाज बांधव वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या दर्शनासाठी वा पूजासाठी गेलेल्या एकही नोंद नाहीये. त्यामुळे धनगर समाजाचा अर्थार्थी या ठिकाणी वापर केला जातोय. पण मुळात आपण अभ्यास केला, इतिहास पाहिला तर मराठा आणि धनगर यांचा वाद पेटवण्याचं एक कट कुटील डाव कारस्थान या ठिकाणी आखले जाते, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. आता वाघ्याचा जन्मदाता खरा कोण आहे? वाघ्या कुत्र्याचा जन्मदाता कोण असेल तर वाघ्या कुत्र्याचा गोगटेने जरी पहिल्यांदा उल्लेख केला असेल तर वाघ्याचा जन्मदाता हा गडकरी आहे.
वाघ्या कुत्र्याचा पहिल्यांदा उल्लेख जरी गोगटेने केला असेल तर त्या कुत्र्याचं खरं बाळंतपण कोणी केलं तर ते खरं बाळंतपण केलं गडकऱ्यांना. बघा, राजसन्यासच्या अर्पणपत्रिकेमध्ये गडकरी काय म्हणतोय तर गडकरी स्पष्टपणे असं लिहितोय. आता अर्पणपत्रिका ही लेखन झाल्यावरती असते, पण यानं अर्पणपत्रिका लेखन व्हायच्या अगोदरच लिहिली होती रामगणेश गडकरीनं, आणि त्याच्यामध्ये त्यांनी गडकरीनं अर्पणपत्रिकेत असं म्हटलं होतं, म्हणजे लिहिले तो इतिहास आहे <clears throat> राजसन्यासमध्ये लिहिलेला खोटा इतिहास, काल्पनिक इतिहास, गडकरीच्या लेखनातून दोषात्मक लिहिलेला छत्रपतींचा बदनामकारक इतिहास. तर काय लिहिलंय बघा गडकरीनं, इतिहास छातीला हात लावून कथा सांगतो आहे तेव्हा विश्वासाने ती मुकाट ऐकून घ्यायला हवी. थोरल्या छत्रपतींचा एक आवडता कुत्रा होता. हे समर्था घरचे श्वान खरोखरीच सर्वांना मान देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधी विसमत नसे. अखेर प्रभूंचे शुभावसान झाल्याबरोबर त्या मुक्या इमानानेही त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली.
स्वर्गापर्यंत सोबत केली. आज रायगडावर त्याची भाग्यशाली समाधी राजांच्या समाधी शेजारी मांडीला मांडी लावून बसलेली तिन्ही लोक डोळ्यांनी पाहत आहेत. त्या समाधीवर त्या चतुष्पाद पशूची पूजा बांधण्यासाठी नरदेहाचा नसता अभिमान सोडून माझ्या या राजसन्यासाच्या पामर बोलाची डोंगर पठारीवरच्या या रासवट रानफुलांची पाखरण करून ठेवीत आहे. बघा, नाटक अपूर्ण असताना 1916च्या सुमारास गडकऱ्यानं ही अर्पणपत्रिका लिहून ठेवली असावी की त्याच्याऐवजी अन्य कुणी शिवद्रोह्यानं ही अर्पणपत्रिका लिहून नंतर पुस्तकात जोडली. गडकऱ्याचं राजसन्यास अखेरपर्यंत अपूर्णच होतं. या 5 अंकी नाटकातील काही प्रवेश गायब आहेत तर काही अर्धवट आहेत. नाटकाच्या पहिल्या अंकात प्रवेश 1, 2, 3 अपूर्ण आहेत. दुसरा अंक अजिबात नाही. तिसऱ्या अंकात संभाजीराजांच्या तोंडी एक गाणं आहे तर चौथा अंक पूर्ण गायब आहे आणि पाचवा अंक मात्र पूर्ण आहे. नाटकाचं लेखन अपूर्ण असताना गडकरीनं अर्पणपत्रिका मात्र अगोदर कशी काय लिहून ठेवली असेल? ती देखील वाघ्या कुत्र्याला रायगडावर शिवसमाधीजवळ प्रतिष्ठित करून गडकरी अंतर्ज्ञानी होता का? म्हणजे त्याच्या नाटकाचे काही भाग अपूर्णच होते. एक आपण पुस्तक पूर्ण झाल्याशिवाय अर्पणपत्रिका लिहू शकत नाही, तर मग त्यानं त्याच्या नाटकाचे काही भाग पूर्ण व्हायच्या अगोदर अर्पणपत्रिका कसं काय लिहिली? 1936 साली शिवद्रष्ट्या जातीवाद्यांनी समाधीसमोर थापलेला वाघ्या गडकरीने 1916 साली असा जन्माला घातला होता. म्हणजे <clears throat> वाघ्याची स्थापना 1936ला झाली, गडकरीने 1916ला त्याचं बाळंतपण केलं. त्याची सुरुवात ही मग तुम्हाला सांगितलं मी आणि केली होती. या गडकरीने राजसन्यास नाटकात छत्रपती शिवराय आणि संभाजीराजामध्ये लिखाणाद्वारे काय शेणसडा घातला ते वाचून कोणीही शिवभक्त संतापल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे राजसन्यास नाटकामध्ये दोन्ही छत्रपतींची राम गणेश गडकरींनी एवढी भयंकर बदनामी केली आहे की ते नाटक वाचलं किंवा ऐकलं की कुठल्याही शिवप्रेमीची आग मस्तकाला जाते, भयंकर राग येतो. पण दुर्दैवाची गोष्ट, आम्ही पेटतच नाही, तो रागच येत नाही आम्हाला, वाईट वाटतं या गोष्टीचं. या नाटकात जिवाजीपंत कलमदाने हे एक कारकुनी पात्र आणि देहू दप्तरी पेहलवान हे दुसरे पात्र आहे. या जिवाजी पंताच्या मुखातून गडकऱ्यांनी आपली शिवद्रोही शिवद्वेष्टी मळमळ कशी व्यक्त केली हे दिसून येतं. एके ठिकाणी शिवरायांची टिंगल करताना राम गणेश गडकरी नावाचा नाटककार लिहितो. खूप महत्त्वाचा आहे भावांनो, आपल्या राजाचा अपमान राम गणेश गडकरीनं कशा प्रकारे राजसन्यासमध्ये लिहिला हे मी तुम्हाला सांगतो. राम गणेश गडकरी नावाचा नाटककार असे लिहितोय. तो काय लिहितोय? अरे शिवाजी म्हणजे मूठ दाबल्या हाती 3.5 हात उंचीचा, नाकी डोळी नीटस, काळ गेल्या रंगाचा, राकटलेल्या अंगाचा, हुरहुरणारी ढंगाचा, लिहिणे पुसणे बेतास बात, गुडघ्यात अंबड अधू असा एक इसम होऊन गेला, त्याची काय बरी मातब्बरी सांगतोस एवढी. म्हणे हिंदू पद पाचवाई उठवली काय रे, मोगलाई मोडली आणि मराठेशाही झाली म्हणून इकडची दुनिया तिकडे झाली वाटते. शिवाजीच्या राज्यात लिंबोणीला आंबे लागले का? शेळीने आपले पोर वाघाच्या नेट्याला दिली का? कणसातून माणसे उपजली. अरे केले काय शिवाजीने असे? मोगलाईत हुकुमती केसांची टोळी दाढीखाली लोंबत होती, ती मराठेशाहीत कवटीवर चढवली, एवढाच लाभ. अशा प्रकारचं अतिशय घाणेरडं लिखाण राम गणेश गडकरीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती केलेलं आहे. इतका खालच्या पातळीवरचं नीच बदनामीकारक, छत्रपतींच्या इतिहासाची बदनामी करणारं घाणेरडं लिखाण या राम गणेश गडकरीने केलेलं आहे. आता वाघ्या कुत्रा कागदावर कसा आला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे वाघ्याची समाधी रायगडावरती स्थापन करायच्या अगोदर वाघ्या कागदावर कसा आला किंवा वाघ्या कुत्रा कागदावर येण्यापर्यंतचा वाघ्याचा प्रवास कसा होता. बघा, चिग गोगटे यांच्या महाराष्ट्रातील किल्ले या पुस्तकात वाघ्याची दंतकथा 1905 साली आली. राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास नाटकाच्या प्रस्तावनेत वाघ्याचा उल्लेख 1916 साली केला. 1869 पासून रायगड किल्ल्यावर इंग्रज या ऐत्यदिशांना वाघ्याच्या समाधीचा उल्लेख आढळलेला नाही. 1893 साली रायगड किल्ल्याचा अर्वाचीन नकाशा तयार कुलाबा गॅझेटियरमध्ये तो छापला, त्यातही वाघ्याच्या समाधीचा उल्लेख नाही. 1929 साली प्रकाशित झालेल्या वि. वा. जोशी यांच्या राजधानी रायगड या पुस्तकातही वाघ्याच्या समाधीबाबत उल्लेख नाही. शिवकालीन साधने, बखरी तसेच इंग्रज, पोर्तुगीज, मोगल यांच्या दस्तऐवजामध्येही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही. टिळकांच्या शिवाजी स्मारक समितीने 1936 साली वाघ्याची प्रतिमा बसवली. टिळकांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या शिवाजी स्मारक समिती त्यांच्या मृत्यूनंतरही कायम राहिली. टिळकानंतर तिची धुरा न ची केळकर यांच्याकडे गेली. त्यासमयी महाराष्ट्र ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद टोकाला पोहोचला होता. या वादाचं ब्राह्मणी पक्षाचं नेतृत्व न ची केळकरांकडे होतं आणि मराठावादी बहुजन पक्षाचं पुढारी पण राजर्षी शाहू महाराजांकडे होतं. मराठावादी बहुजनांना अपमानित करण्यासाठी न ची केळकरांच्या नेतृत्वाखाली रायगडावर कुत्र्याची समाधी उभारली गेली. हा वास्तव इतिहास आहे. बघा, हा काय वास्तव इतिहास आहे. तेव्हा शिवप्रेमींनो लक्षात ठेवा, रायगडावर वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक महत्त्व नाही. छत्रपती शिवरायांना अपमानित करण्यासाठी आणि महाराणी सईबाईंची नालस्ती बदनामी करण्यासाठी आणि शिवभक्त तुकोजी होळकरांच्या शिवप्रेमाला तडा देण्यासाठी भट बामणांनी या शिल्पाची निर्मिती केलेली आहे. महाराष्ट्राने शिवरायांकडून अस्मिता आणि स्वाभिमानाची शिकवण घेतली आहे. त्या युगपुरुषाचा जर कोणी अपमान करीत असेल तर ते सहन होणार नाही. त्यासाठी रायगडावर वाघ्या कुत्रा हा हटवलाच पाहिजे. त्यासाठी युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी जी भूमिका घेतली आहे, 31 मेच्या अगोदर रायगडावरचा वाघ्या कुत्रा हटवलाच पाहिजे. त्यासाठी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना हे पत्रही लिहिलेलं आहे. तर आपण सर्वांनी युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या भूमिकेला समर्थन दाखवायचं आहे आणि छत्रपतींच्या इतिहासाची बदनामी थांबवायची आहे. शिवरायांचा अपमान सहन करायचा नाही. रायगडावरचा वाघ्या कुत्रा हटवलाच पाहिजे. यासाठी तमाम शिवप्रेमीने एकत्र यायचं आहे आणि लक्ष्मण हाकेंसारख्या काही काल्पनिक खोटा इतिहास प्रसिद्धीसाठी मीडियासमोर सांगणाऱ्या लोकांना सुद्धा आपण आपल्या संविधानिक पद्धतीने उत्तर देऊन प्रत्येकाने हे बोललंच पाहिजे आणि आपला वास्तव इतिहासासमोर आणलाच पाहिजे. भावांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या हक्काचा प्रमोद भोंग स्पीच हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.